पांढरकवडा येथे उबाठाचे रास्ता रोको आंदोलन पाहायला मिळते आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी उबाठा गटाच्या वतीने सरकारला देण्यात आला आहे. झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 8 ऑक्टोबर रोजी पांढरकवडा शहर येथे शेतकरी बांधवाच्या न्याय हक्कासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनामध्ये मुख्य मागण्या म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, या मुख्य मागण्या घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दुपारी 2 वाजता यवतमाळ पांढरकवडा रोड येथे चक्काजाम आंदोलनही करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामुळे जवळपास एक तास वाहतूक खोळंबल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. शिवसेना तालुका प्रमुख तिरुपती कनकुरीवार यांच्या नेतृत्वात पंचायत समिती माजी सभापती पंकज तोडसाम, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जानू शेठ जिवानी, आदिवासी आघाडी तालुका प्रमुख किशोर कन्नाके, अनिता कनकमवार, महिला तालुका अध्यक्ष शहर प्रमुख रवी चौधरी, संजय सोटिंग, वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष अतुल राठोड, युवा सेनेचे शाहरुख खान, तालुका संघटक विजय कोंडलकर, विभाग प्रमुख प्रभाकर येरमे, विनोद कोडवे, उपतालुका प्रमुख विनोद दारवनकर, संतोष देशत्तीवर, अभिजित निमकर, गणेश वादाफडे, संतोष पुरके, नितीन भोये, प्रफुल्ल लटारे, हरिओम नागभिडकर, सागर मोये, श्याम तुरणकर, अक्षय संदलवार, विजय शेगर, अशोक आत्राम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रसिद्धी प्रमुख पंकज वासरीकर व शिवसैनिक तसेच तालुक्यातील महिला शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. Jwaladeep News साठी विशाल एलोरे, केळापूर.